अजित पवारांच्या निधनानंतर राजकीय हालचालींना वेग. राज्यातील राजकारणात सध्या मोठी उलथापालथ सुरू असल्याचे चित्र आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर सत्ताकारणात नवे समीकरण आकाराला येत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नेते धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धनंजय मुंडे हे राज्यातील प्रभावी आणि अनुभवी नेते मानले जातात. मराठवाड्यात त्यांचा मजबूत जनाधार असून पक्ष संघटन, निवडणूक व्यवस्थापन आणि सरकारमधील समन्वयक भूमिका त्यांनी यापूर्वीही प्रभावीपणे निभावली आहे. त्यामुळे नेतृत्वातील संभाव्य पोकळी भरून काढण्यासाठी त्यांचे नाव पुढे येत आहे. अजित पवार गटात सध्या वरिष्ठ नेत्यांमध्ये बैठका, चर्चा आणि संभाव्य जबाबदाऱ्यांचे वाटप सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. मंत्रिमंडळ विस्तार किंवा फेरबदल झाल्यास धनंजय मुंडे यांना महत्त्वाचे खाते मिळू शकते, अशी जोरदार चर्चा आहे. मात्र या सर्व घडामोडींवर अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. पक्ष नेतृत्व आणि सत्ताधारी आघाडी यांची भूमिका स्पष्ट झाल्यानंतरच चित्र स्पष्ट होणार आहे. दरम्यान, या चर्चांमुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून पुढील काही दिवसांत मोठे निर्णय होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.